सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 28 फेब्रुवारी रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तुमचे नशीब साथ देत नसेल तुम्हाला तर बुधवारी संकष्ट चतुर्थीला असा एक उपाय करा, सर्व काही तुमच्या मनासारखेच होईल. तसे गणपती बाप्पा घडवून आणेल. प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. जगी असा सुखी कुणी नाही असे म्हटलेलेच आहे. ज्याच्याकडं पैसा आहे तर त्यांना खाता येत नाही आणि ज्यांना खाता येते त्यांच्याकडं पैसा धन नाही. काहींना पैशासंबंधी तर काहींना आजारपण, काहींना घरात वादविवाद, मुलांच्या लग्न कार्यात अडथळे, मूलबाळ न होणे, ज्यांचे लग्न झाले त्यांना मूलबाळ न होणे, अशा बऱ्याच प्रत्येकाला काही ना काही या जीवनात समस्या असतातच. तर काहींना शत्रुपीडा सतावत असते. काही लोक खूप मेहनत घेतात, कामं करतात, पण हवं तसं यश त्यांच्या पदरात पडत नाही. तर संकष्ट चतुर्थीला बुधवारी 28 फेब्रुवारीला असा एक उपाय करायचा आहे, सर्व समस्या दूर होतील. 100% काय, 1001% खात्रीशीर उपाय आहे. संकष्टीला सकाळीच लवकर उठून आपलं आवरून घ्या, घर दार स्वच्छ करून. महिलांनी तरी या दिवशी आपलं उंबरठा पूजन वगैरे करून घ्या, देवघरात छान पूजा करून घ्या. त्या दिवशी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल घरात सगळ्या वस्तू तर तुम्ही कच्च्या दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने जरी बाप्पाला अभिषेक घातला तरीही चालेल. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, अथर्व शीर्ष बोलून अभिषेक घाला बाप्पाला. नाही अथर्व शीर्ष येत, ओम गण गणपते नमः मंत्र जप करत बाप्पाला अभिषेक घाला. अभिषेक घातलेलं पाणी आपल्या मुलांना तीर्थस्वरूप द्या. घरातील सर्वांनी जरी तीर्थस्वरूप पाणी घेतलं, तीर्थ घेतलं बाप्पाचं अभिषेकाचं चमचा चमचा भर तरी चांगलं. तुमचे मुलांचं आता परीक्षाचे दिवस आहे तर मुलांना अवश्य एक चमचाभर का होईना बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ अवश्य द्या. आईने तर हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला करायलाच हवा. नाही पीत मुलं माठात वगैरे टाकून द्या, आपोआप मुलं प्यायला लागतील. त्या म्हणजे कळणारच नाही मुलांना की तुम्ही त्या माठात असं तीर्थ टाकलेलं आहे. तर संकष्ट चतुर्थीला ह्या दिवशी बुधवार आल्याने एक मूठभर मूग, हिरवे मूग आईने घ्यायचे आहे. मुलांच्या प्रगतीसाठी बाप्पाला प्रार्थना करून अर्पण करायचे आहे. परीक्षेचे दिवस आहे, 12वीच्या परीक्षा सुरू आहे, 10वीच्या परीक्षा येत आहे आणि आता सर्वांच्याच परीक्षेचाच काळ आहे. म्हणून आईने आठवणीने हा उपाय तुम्ही घरी करा, मंदिरात करा. मी म्हणेल मंदिरात केला तरीही चालेल.
तुम्ही आधी घरात सुद्धा देवघरात आपल्या बाप्पाची पूजा करून घ्या, अभिषेक करून घ्या आणि नंतर मूठभर मूग आणि मुलगा येत असेल तुमच्याबरोबर, तुमचा मुलगा मुलगी बरोबर येत असेल तुमच्याबरोबर मंदिरात, तर मुलांना घेऊन मंदिरात जा. नाही मुलं येत, एवढा वेळ नसेल मुलांकडं, अभ्यासाचा काळ आहे, अभ्यास करत असेल, तुम्ही गेलात मंदिरात तरीही चालेल. जाताना एक मूठभर हिरवे मूग घेऊन जा, मुलांचा हात लावून गूळ खोबरं घेऊन जा. मूल बरोबर येत असेल मुलांकडून गूळ खोबरं अर्पण करून घ्या बाप्पाला. मूठभर मूग आईने हातात घ्या, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी बाप्पाला मनापासून प्रार्थना करा आणि बाप्पाच्या चरणी ते हिरवे मूग, बुधवार आलेला आहे संकष्ट चतुर्थीला, मूठभर हिरवे मूग आईने बाप्पाला अर्पण करायचेच आहे. त्याचबरोबर बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. दुर्वांची जुडी अर्पण करताना तशीच अर्पण करू नका, त्याला हळदी कुंकू वाहा, हातात जुडी घ्या, मनाची इच्छा बोलून घ्या. तसं तर बोलायची गरज नसते, पण तरी आपल्या मनातील इच्छा बोलून बाप्पाच्या चरणी 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. एक लाल जास्वंद बाप्पाला अवश्य व्हा या दिवशी. ह्या दिवशी सूर्यनारायणाला सुद्धा जल अर्पण करा. त्यात थोडे गुलाबाचे किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाका. मुलांचा परीक्षेचा काळ आहे, सूर्यनारायणाला सुद्धा अर्घ द्या आणि मग गणपती बाप्पाची पूजा केली तुम्ही तरीही चालेल. सूर्याला जल चढवा आणि मग नंतर बाप्पाला हिरवे मूठ, मूगभर हिरवे मूग अर्पण करा. त्याचबरोबर ह्या दिवशी मूठभर चणा डाळ आणि थोडासा गुळाचा खडा. या दिवशी प्रत्येक आईने मुलांच्या लग्नाकार्यात जर अडथळे येत असतील तुमच्या, तर बुधवारी संकष्ट चतुर्थीला मूठभर चणा डाळ घ्या, त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवा, गाईला आपल्या हाताने खाऊ घाला. ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येतात त्या मुला मुलींनी जरी हा उपाय केला, मुलं मुली जवळ नसतील राहत, ऑफिसला जात असतील, दुसऱ्या गावी राहत असेल, आईने उपाय केला तरीही चालेल. आईला काही कामानिमित्त नाही करता आला, वडिलांनी उपाय केला तरीही चालेल. मूठभर चणा डाळ आणि गूळ आई आपल्या हाताने खाऊ घाला, मनातील इच्छा बोला, गाईच्या पोटाला हात लावून प्रार्थना करा. तुम्हाला जमले तर चपातीवर तूप गूळ लावून अशी चपाती जरी गाईला खाऊ घातली तुम्ही तरीही चालेल. खूपच चांगले तुम्हाला परिणाम दिसून येतील. संकष्टीला करण्याचा हा उपाय. देवांची पूजा झाल्यानंतर आता एक उपाय आपल्याला करायचा आहे, ज्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टीला बाप्पाची पूजा करून घ्या. सकाळीच उपाय करायचा आहे आपल्याला. फक्त 2 वेलची घ्यायची आहे तुम्हाला, हिरव्या 2 वेलची चांगल्या बघून घ्या, तुटलेल्या नको. दोन्ही वेलची हातात घेऊन मनातील इच्छा किंवा समस्या मनात विचार करून घ्या, तुम्हाला काय समस्या आहे ती वेलची बायकांनी स्वतःच्या पदराला किंवा ओढणीला बांधून घ्यायची आहे. दिवसभर अगदी रात्री 9:30 वाजेपर्यंत तरी ती वेलची नीट ओढणीत किंवा तुमच्या पदरात ठेवायची आहे बांधून. पुरुष मंडळी हा उपाय करत असतील त्यांनी त्यांचा हात रुमाल असेल त्यात नीट बांधून घ्या आणि स्वतःजवळ खिशात वगैरे ठेवून घ्यायचा आहे. दिवसभर कामातही तसेच ठेवायची आपल्याला त्या दोन वेलची स्वतःच्या सानिध्यात ठेवायच्या आहे, स्वतःच्या जवळ ठेवायचे आहे. तुमच्या शरीराचा स्पर्श, मनाचा स्पर्श त्या वेलचींना झालेला पाहिजे. दिवसभर वेलची स्वतःजवळच असणार. आणि जेव्हापासून तुम्ही उपाय सुरू करत आहात, ओम गण गणपते नमः मंत्र जप सुरू ठेवा. संध्याकाळी गणपती बाप्पासाठी मोदकांचा नैवेद्य दाखवा, आरती करा. घरात कापूर जाळायचा आहे या दिवशी, त्यावर धूप किंवा लोबान जाळा. 3 लवंग जाळायचे आहे. 3 लवंग बोललेली मी, 3 लवंग जाळा. थोडासा गूळ, थोडीशी काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी असेल ती जाळा आणि 2-3 थेंब आपल्याला गाईच्या तुपाचे टाकायचे आहे त्या धुपात. असा धूप आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात संकष्ट चतुर्थीला करायचा आहे. तुम्हाला मी सांगितलं, कापूर जाळा थोडासा, 3-4 कापराच्या वड्या, त्यावर लोबान किंवा तुमच्याकडं खडा धूप जो असेल तो, त्यावर 3 लवंग जाळायचे आपल्याला, थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी, पिवळी असेल तर अतिउत्तम, आणि 2-3 थेंब तुपाचे, गाईच्या शुद्ध तुपाचे. असा धूप संपूर्ण घरात फिरवून दरवाजात धुपाचे भांडे ठेवून द्या थोडा वेळ. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो, दरिद्रता निघून जाते, माता लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरात कायम राहतो. देवांचा नैवेद्य, आरती, धूप सर्व काही दैवी कामे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा संकष्ट चतुर्थीचा उपवास, तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, रात्री चंद्रोदयाच्या वेळी 9:56 बरोबर त्या वेलची, 2 वेलची दिवसभर तुम्ही पदरात किंवा रुमालात बांधून ठेवलेल्या असतील त्या सोडवून घ्या आणि ती वेलची गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. उपवास सोडताना देवांच्या पायाशी ठेवून द्या. दिवसभर ती वेलची तुमच्या सानिध्यात असल्याने तुम्ही जे विचार करत होता तुमचा पूर्ण वास, सहवास त्या वेलचीत आलेला आहे. ज्या क्षणी तुम्ही ती वेलची गणपती बाप्पाला अर्पण कराल त्या क्षणापासून तुमच्या समस्या दूर व्हायला सुरुवात होईल. लगेच तुम्हाला अनुभव जाणवेल, अनुभव लगेच येईल तुम्हाला. कोणतेही संकट, त्रास, बाप्पा विघ्नहर्ता त्यावर मार्ग काढतील. पैशांसंबंधी, नोकरी, लग्नातील अडथळे, मूलबाळ होत नसेल, सर्व समस्या तुमच्या हळूहळू दूर व्हायला लागतील. तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला सुद्धा असा उपाय करू शकता, पण एका संकष्ट चतुर्थीत एक उपाय करताच तुम्हाला फरक अनुभव लगेच येईल. हा उपाय केल्यानंतर त्या दोन वेलची निर्माल्यात टाकून द्या. त्या दोन वेलची तुम्हाला खायच्या नाही आहे. तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन केला तरीही चालेल, घरी केला तरीही चालेल. तुमच्या मनातील सर्व सर्व इच्छा लगेच ताबडतोब पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.